नमस्कार व्यायामपटू, मी केतन बळवंत सावंत आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत करतोय आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्नायू. चला तर मग शॅडो मोड ऑन करूया आणि आजच्या विषयाला लागलीच हात घालूया. आजचा जो विषय आहे ज्याच्याबद्दल आपण सर्रास ऐकतोय, ज्याला म्हणतात हायपरट्रॉफी. हायपरट्रॉफी हा शब्द आजकाल सर्रास वापरला जातो, म्हणजे मी असं म्हणू शकतो की त्याची हाईप क्रिएट केलेली आहे, कारण आमच्या वेळेला तर तो माहितीही नव्हता आम्हाला. ओके, तर जी किशोरवयीन मुलं असतात, टीनेज ज्यांना आपण संबोधतो, त्या मुलांचा एक प्रॉब्लेम असतो, त्यांची साईज होत नाही आणि ते आपल्या ट्रेनरकडे जातात आणि त्यांच्याकडे कंप्लेंट करतात की सर मला आता जवळजवळ दोन वर्ष झाली किंवा सहा महिने झाले, तीन वर्ष झाली, माझी साईज नाही, बॉडी लॉक झाली. हेही आत्तापर्यंत तरी अजून बोललं जातं की बाबा मसाजची गरज आहे. तर साधा सिंपल प्रश्न आहे मित्रांनो, आपल्या शरीराची वाढ होत असते, आपल्या शरीराची वाढ होत असते, आपली हाडं वाढत असतात, आपली उंची वाढत असते, आपल्या डोक्यावरच्या केसांपासून ते अंगावरच्या केसांपर्यंत बऱ्याच गोष्टी बदलत असतात आपल्या किशोर वयामध्ये. तर ह्या वयामध्ये ना हायपरट्रॉफीचा जो अर्थ आहे ना तो आपल्याला समजून घेतला पाहिजे. हायपरट्रॉफी म्हणजे आपले जे स्नायू असतात ते व्यायाम करताना वेअर अँड टेअर होतात आणि नंतरच्या ज्या रेस्ट आणि रिकव्हरीच्या ज्या प्रोसेस आहे त्याच्यामध्ये ते अजून जाड होतात. ओके, तर आपल्या टीनेज ज्या वय असतं, ज्याच्यामध्ये आपलं वाढतं वय असतं, त्याच्यामध्ये हायपरट्रॉफी मित्रांनो होत नसते आपल्या शरीरामध्ये. त्याच्यामध्ये जे होत असतं त्याला हायपरप्लॅझिया असं म्हणतात. हायपरप्लॅझिया म्हणजे काय असतं थोडक्यात, तर आपले स्नायू वाढत असतात. ओके, आपल्या बॉडीमध्ये रिकव्हरी बरोबर ग्रोथ ही त्या वयामध्ये चांगल्या प्रमाणे चांग होत असते. ओके, तर तर मित्रांनो हायपरप्लॅझियामध्ये जिथे आपले स्नायू जास्त वाढत असतात त्याबरोबर आपल्या ज्या काही लिगामेंट्स आणि टेंडन आहेत त्यांचंही ग्रोथ तिकडे होत असतं. ह्या वयामधल्या मुलांना बऱ्याच वेळा जी लोकं कॉम्पिटिशन खेळतात किंवा ज्यांना अतिघाई असते त्यांना ट्रेनर सर्रासपणे ना टोचाटोचीपर्यंत प्रकरण न्यायला सांगतात. आता ह्या वयामध्ये असं सगळं काही करू नका. टोचाटोची म्हणजे आता मला वेगळं सांगायची गरज नाही, तुम्ही सज्ञान आहात, तुम्ही हुशार आहात, कदाचित माझ्यापेक्षा तुम्हाला ह्याच्यामध्ये जास्त माहिती असेल. तर या जी शरीराच्या वाढ होण्याचे जे दिवस असतात ना त्याच्यामध्ये फक्त आणि फक्त तुमच्या शरीराच्या वाढीवरच तुम्ही लक्ष द्या, कृत्रिम प्रमाणे काही करू नका. ही माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, कारण ह्याचे परिणाम आहेत ना ते तुमच्या शरीराच्या वाढ होण्यापासून ते तुमची जी जनुकीय क्षमता असते ती खुंटण्यापर्यंत सुद्धा हे प्रकरण जाऊ शकतं. ह्याचे दुष्परिणामही असतात. हायपरट्रॉफी ही होणार शरीरामध्ये, त्याला वेळ लागणार, पण आधी तुम्ही तुमच्या शरीराला हायपरप्लॅझियाच्या मोडमधनं घेऊन जा, जेणेकरून तुमचा जो शारीरिक नैसर्गिक शारीरिक पाया असतो ना तो खूप चांगल्या प्रकारे बांधला जाईल. तुमची बॉडी ही आयत दिसणार नाही, हे मी तुम्हाला अनुभवावरून सांगतोय. जी मुलं म्हणजे आजकालच्या ह्याच्यामध्ये जिथे आपण बघतोय की मुलं एक ठोकळा दिसतात, जो आयडियल जो आहे बॉडी बिल्डिंगचं, जे ओल्ड स्कूल मी तुम्हाला सांगतोय, जे असं गेलं पाहिजे. बरीच किशोरवयीन मुलं खूप कमी वयामध्ये अतिघाई आणि अति एक्साइटमेंटच्या वाहून जाऊन स्वतःमध्ये हे टोचाटोची प्रमाण वाढवून घेतात आणि त्यांच्यामुळे त्यांचं शरीर जे आहे ना ते एका ब्लॉकसारखं दिसतं स्टेजवर. हायपरट्रॉफीमध्ये ज्या गोष्टी वयाच्या काही ठराविक वयाच्या नंतर व्हायला पाहिजे होत्या त्या तुम्ही आधी करताय. रिकव्हरी, हायपरट्रॉफी हे शब्द कानावर पडून पडून त्या एक्साइटमेंटमध्ये त्या केल्या जात आहेत. तर मित्रांनो, माझी तुम्हाला हात जोडून नम्र विनंती आहे, तुम्ही जर वयाच्या थोड्या आधी किशोर वया वयीन सुरुवातीमध्ये जर तुम्ही व्यायामाला सुरुवात करत आहात तर तुमची हायपरप्लॅझिया ही स्टेज पूर्णपणे होऊ दे. तुम्ही खा, प्या, आराम करा आणि शरीराला हळूहळू ग्रोथ द्या. त्यामुळे तुमची जी प्रगती होणार आहे पुढे काही वर्षामध्ये ती तुम्ही खुंटवून घेताय स्वतःच्या हाताने. ओके, कमीत कमी व्यायाम चालू करण्याचं वय हे आर्थर जोन्स हे जे नॉटलिसचे संशोधक संस्थापक होते त्यांनी सांगितलंय सहा ते सात वर्ष. हा जो थिअरीचा नियम मी तुम्हाला सांगतोय हा एकोणीसशे सत्तर ते ऐंशी, ऐंशी नाही सत्तरच्या दशकात आलेला आहे. सत्तरच्या दशकामध्ये ह्याचं संशोधन झालंय. वयाच्या सहाव्या सातव्या वर्षीपासून तुम्ही व्यायाम किंवा तुमच्या घरामध्ये कोणी असेल ज्याची तुम्हाला इच्छा आहे की बाबा ह्याला चांगल्या सवयी लागल्या पाहिजेत, तर त्याला वयाच्या सहाव्या सातव्या वर्षापासून तुम्ही सुरुवात करू शकता. त्याची हायपरप्लॅझिया ही तिथून नाही सुरुवात होणार, पण ज्या वेळेला ती सुरू होईल किशोरवयीन वयामध्ये त्यावेळेला ती खूप चांगल्या प्रकारे स्वतःला डेव्हलप करू शकते, कारण त्याचा पाया हा खूप आधी तयार झालेला आहे. आता शॅडो मोड आपण इकडेच थांबूया. मी आशा करतो तुम्हाला ही माहिती माझी आवडली असेल आणि ती तुम्ही उपयोगात आणू शकाल. मी केतन बळवंत सावंत सायनिंग आउट करतोय स्नायू यूट्यूब चॅनलमधून. धन्यवाद.